देश क्षेत्रफळाने छोटा असेल किंवा मोठा असेल याला फार महत्त्व राहत नाही, जेव्हा त्या देशाचं भौगोलिक स्थान हे जगाच्या दृष्टीने अधिक मोक्याचं असतं. इतर देशांशी असलेले त्या देशाचे संबंधही अनेकदा त्यावर अवलंबून असतात. अशाच एका छोट्या आफ्रिकन देशाला भारताने मदतीचा हात पुढे करत दोन देशांमधले संबंध अधिक दृढ करण्यावर भर दिलाय. याच विषयावर आपण बोलणार आहोत. नमस्कार, News Danka च्या जगाचा कानोसा या कार्यक्रमात तुमचं स्वागत आहे. तर हा छोटा आफ्रिकन देश म्हणजे kenya. आता केनियाची चर्चा का? भारताने केनियाला नुकतीच कृषी क्षेत्राच्या आधुनिकीकरणासाठी 250 दशलक्ष डॉलर्स क्रेडिट लाईनची घोषणा केली. याशिवाय पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि केनियाचे राष्ट्रपती विल्यम सामोई रुटो यांनी संरक्षण, व्यापार, ऊर्जा, सार्वजनिक पायाभूत सुविधा आणि आरोग्य सेवा या क्षेत्रात भारतासोबत द्विपक्षीय संबंध मजबूत करण्याचंही मान्य केलंय. kenya आणि भारताचा विचार केला तर हे दोन्ही देश शेजारी आहेत असं म्हणता येईल. शेजारी आहेत पण खूप दूरचे. साधारण 2500हून अधिक नॉटिकल मैलाचं अंतर या दोन देशांमध्ये. हिंदी महासागर या दोन्ही देशांच्या मध्ये. भारत आणि केनियाची मैत्री तशी जुनी आहे. दोन्ही देशांचं एकमेकांना सहाय्यसुद्धा असतं. भारत हा आशियामधला एक महत्त्वाचा देश आहे आणि kenya हा आफ्रिकेतला एक देश आहे. शिवाय आफ्रिकी महासंघाचा एक सदस्यसुद्धा आहे. आफ्रिकी महासंघ ही आफ्रिकन देशांची सरकार पातळीवरची एक संघटना आहे. आफ्रिकी देशांना भेडसावणाऱ्या सामाजिक, आर्थिक आणि राजकीय समस्या सोडवणं, शिवाय आफ्रिका खंडामध्ये शांतता, स्थैर्य आणि सुरक्षेला चालना देणं, मानवाधिकारांचं संरक्षण करणं यासाठी ही संघटना काम करते. एकूणच समृद्ध आणि शांततापूर्ण आफ्रिका खंडाची उभारणी हे या संघटनेचं ध्येय आहे. या संघटनेचे 55 सदस्य देश आहेत. महासत्ता बनण्याच्या शर्यतीत जरी आफ्रिकन देश थोडे मागे असले तरी आफ्रिकी महासंघाचा एकत्रित GDP हा 3 लाख कोटी डॉलर इतका आहे. म्हणजेच भारताच्या सध्याच्या GDPच्या जवळपास आहे. त्यामुळे आफ्रिकन देशांकडे फार दुर्लक्ष करणं परवडणारं नाही आहे. त्यामुळे फक्त केनियाच नाही तर संपूर्ण आफ्रिका हा जगासाठी महत्त्वाचा आहे. भारतासाठी आफ्रिकन देश महत्त्वाचे आहेतच हे वारंवार दिसून आलेलं आहे. भारताने आफ्रिकेत साधारण स्वातंत्र्याच्या नंतर लगेचच म्हणजे 1950 ते 70च्या काळात संबंध प्रस्थापित करण्यासाठी गुंतवणूक सुरू केली होती. पण ही केवळ सुरुवात होती असं म्हणता येईल. पण त्यानंतर परराष्ट्र धोरणात भारताने आफ्रिकेला नेहमी प्राधान्य दिलंय. आफ्रिकेत हिरे, साखर, सोनं, लोह, तांब, चांदी यासह मोठ्या प्रमाणात नैसर्गिक संसाधन आहेत.
त्यामुळे अर्थात साऱ्या जगाचं लक्ष आफ्रिकेकडे आहे. भारत त्याला अपवाद नाही. पण भारताची तिथली उपस्थिती ही केवळ गुंतवणूक करण्याच्या उद्देशाने किंवा तिथल्या संसाधनांचा वापर करण्याच्या दृष्टिकोनातून नाही आहे. आफ्रिकन देशांवर कोणतंही संकट आलेलं असताना भारताने वेळोवेळी त्यांना मदतीचा हात पुढे केलाय. याशिवाय दहशतवादाला विरोध हाही एक दोन देशांमधला समान मुद्दा आहे, ज्यावर भारत आणि आफ्रिकेचं एकमत आहे. दहशतवाद मानवतेसमोरील सर्वात गंभीर आव्हान आहे, हे आज अनेक देशांना मान्य आहे. भारत आणि आफ्रिकेचं सुद्धा यावर एकमत आहे. दहशतवाद विरोधी क्षेत्रात परस्पर सहकार्य वाढवण्याचा निर्णय या दोन्ही देशांनी घेतलाय. शिवाय संरक्षण सहकार्य करण्याचाही त्यांचा निर्णय आहे. दोन्ही बाजूंनी संरक्षण उद्योग, जहाज भेटी आणि दोन्ही बाजूंच्या उच्चस्तरीय भेटींचं अधूनमधून आदानप्रदान करण्याचंही ठरलंय. आफ्रिकेचं वाढतं महत्त्व लक्षात घेऊन या देशांना आता G20च्या कुटुंबात देखील प्रवेश मिळालाय. त्यांना या गटात सामावून घेण्यासाठी भारतानेच पुढाकार घेतलाय असंही म्हणता येईल. आफ्रिकन युनियनचा G20मध्ये समावेश होणं हे केवळ भारताला किंवा अजून कोणत्या एका देशाला फायद्याचं आहे असं नाही आहे, तर या महासंघाचा समावेश हा व्यापक जगासाठी फायद्याचा आहे असं तज्ज्ञांचं मत आहे. यामुळे जागतिक व्यापार, गुंतवणूक या सर्वांची पुनर्रचना करावी लागणार आहे आणि त्याचा फायदा जास्तीत जास्त देशांना होणार आहे. जगाला हवामान बदलाच्या संकटाचा सामना करण्यासाठी आवश्यक असलेल्या साधनसामग्री आफ्रिका खंडात विपुल प्रमाणात आढळून येतात. हवामान बदलाच्या संकटाचा सामना हा जगातील सर्व देशांना एकत्र करावा लागणार असल्याचं अनेकदा पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आंतरराष्ट्रीय पातळीवर बोलून दाखवलंय. त्यासाठी प्रयत्नसुद्धा सुरू केलेत आणि भविष्यात त्यात आफ्रिकन देशांचा महत्त्वाचा वाटा असणार आहे. आफ्रिकी देशांमध्ये 60% अपारंपरिक ऊर्जा स्रोत आहेत आणि अक्षय ऊर्जा, कमी कार्बन तंत्रज्ञानासाठी आवश्यक 30% खनिज आहेत. लिथियम आयन बॅटरीसाठी आवश्यक असलेलं कोबाल्ट एकट्या काँगोमध्ये 50% आढळतं. त्यामुळेच अपारंपरिक ऊर्जा स्रोतांच्या शोधात असलेल्या जगासाठी आफ्रिकी देशांचं महत्त्व हे अनन्यसाधारण आहे. पण या देशांवरही चीनचं लक्ष आहे. इथे सुद्धा चीन भारताशी स्पर्धा करायला उभा ठाकलाय. चीनने आफ्रिकी देशांशी व्यापारी संबंध प्रस्थापित करून आघाडी घेतली आहे. आफ्रिका खंडात आज चीनी गुंतवणूक जास्त आहे. पण तसं असलं तरी दुसरीकडे चीन केवळ आपल्या व्यावसायिक उद्देशाने तिथे पोचलाय. तिथे गुंतवणूक करण्यासोबतच ऊर्जा स्रोतांवर चीनची नजर आहे. जागतिकीकरणातून जे फायदे आफ्रिकेतून घेता येतील ते आपल्या बाजूने वळवून घ्यायचं असं चीनला वाटतंय. हे केवळ आफ्रिकेतूनच वाटतंय असं नाही, तर एकूणच दुनियेकडून चीनची तीच अपेक्षा आहे. चीनचा संधीसाधूपणा इथे दिसून येतो, कारण आफ्रिकेत भरपूर नैसर्गिक संसाधनांची संपत्ती आहे. हे कळल्यानंतर चीनने तिथे गुंतवणूक सुरू केली आहे आणि ती दिवसेंदिवस वाढते. चीनचा आफ्रिकेतील वाढता प्रभाव हा इतर देशांसाठी नक्कीच धोक्याची घंटा ठरणार आहे.
America आणि युरोप या पारंपरिक गुंतवणूकदारांनी आफ्रिकेकडे आत्तापर्यंत दुर्लक्ष केलं असलं तरी आता चीन, russiya, तुर्की, इस्रायल आणि इराण यांच्यासारखे देश आफ्रिकेमध्ये गुंतवणूक वाढवताना दिसत आहेत. चीन हा सध्या आफ्रिकी देशांचा सर्वात मोठा व्यापार भागीदार आहे. russiya हा सर्वात मोठा शस्त्रास्त्र पुरवठादार आहे. आखाती देश मोठ्या प्रमाणात गुंतवणूक करताना दिसत आहेत. एकूणच आफ्रिकन देशांचं वाढतं महत्त्व लक्षात घेता सर्वच देशांचं लक्ष तिकडे लागू नये. त्यामुळे भारताने केनियापुढे पुन्हा एकदा मदतीचा हात पुढे केल्यामुळे आत्ता असलेले संबंध अधिक दृढ होणार आहेत हे नक्की. तुर्तास इथेच थांबूयात. तोपर्यंत तुम्ही पाहत राहा News Danka आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.